आम्ही पोचलो आहोत डोंबिवलीला आणि ह्या क्यूटच्या बेबीचा आज बारसं आहे, तर त्या बारशाचीच तयारी चालू आहे. इकडे सोफा हलव, तिकडे हलव, सर्व पाहुणे येणार आहेत आणि तेच नियोजन चाललं आहे. छान असं डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला डेकोरेशनसुद्धा मी दाखवते, तर व्हिडिओ नक्की बघा.
माझं आहे का?
गोजीरं बाळ, घरामध्ये आनंदाची झाली बरसात. बारशीचा सोहळा जमला, नातलगांचा मोठा थाट. गोड गाणी, हास्यकल्लोळ, मंगलमय तो क्षण खास. नव्या जीवनाच्या सुरुवातीला लाभो आनंदाचा सुवास, आनंदाचा सुवास. इथे बाळाची तयारी झाली आहे आणि ह्या वर्षी मी तर खूप सारं दुःख अनुभवलं, पण ह्या वर्षाच्या एंडिंगला मला मावशी बनण्याचं सुख मला भेटलं आणि हा अनुभव खरंच खूप छान होता. परत एकदा मी मावशी झाली आहे आणि बाळाला पाळण्यामध्ये मी घालणार होती आज. तो एक अनुभव खूप छान होता बाळाला पाळण्यात घालताना. तर बाळाचं नाव तर खूप छान ठेवलं आहे. तुम्हाला जर बाळाचं नाव आवडलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पाळणासुद्धा रेडी झाला आहे बाळाचा. खूप छान पद्धतीने पाळणा सजवला आहे आणि सर्व रांगोळी वगैरे आम्ही काढून झाली आहे आमची. बाळाचा हा आनंद मला तर गगनात मावत नव्हता ज्या दिवशी मला समजलं मी मावशी झाली पुन्हा आणि ते पण मुलगी झाली आहे. तर माझ्या बहिणीला पहिला मुलगा आहे आणि हा सेकंड मुलगी झाली आहे. तर बाळाचं नाव का ठेवणार आहे ते तुम्हाला थोड्या वेळात समजेलच.
अंगाई गीत गाऊ उशीर कशाला, अंगाई गीत गाऊ उशीर कशाला. आई बापाची पुण्याई आली फळाला, आई बापाची पुण्याई आली फळाला. कन्यारत्न लाभ झाला चव्हाण कुळाला, कन्यारत्न लाभ झाला चव्हाण कुळाला.
नाव अजून ठेवलं नाही ना तिचं?
नाव परी ठेविले, नाव परी ठेविले संदेश उशाला, जाऊ बारशाला.
मग तू पण त्याच्यात
चला ग
सगळ्यांची देवीची नावं घे. अहिल्याबाई, झाशीची राणी.
हळूहळू हलविते पाळण्याची दोरी, हळूहळू हलविते पाळण्याची दोरी, पाळणा म्हणा ग लाजू नको पोरी, पाळणा म्हणा ग लाजू नको पोरी, आणा बोलावून त्या
जिजाऊ घ्या. अहिल्याबाई, अहिल्याबाई घ्या. किरण बेदी घ्या.
आणा बोलावून त्या सोनी स्नेहलला जाऊ बारशाला.
कुठे गेली संध्या?
चला ग
पळायच लगेच.
कुठे गेली?
पेढा घेऊन ये. पाच झाले. आठव त्याच्यात. तर पेढा घेऊन ये जा.
तिला सांगा काय.
थोडासा.
इथे आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि इथे सासरचे आणि माहेरचे पाहुणे जे आहेत ते ओटी भरतात. पाहुणे सर्वजण आता तिला ते बाळाला मांडीवर घ्यावं लागतं आणि त्यानंतर पाच बायका तिची ओटी भरतात. त्यानंतर मग बाकीच्या बायका भरू शकतात, असं पद्धत आहे. तर ती ओटी भरल्यानंतर तुम्हाला इथे नाव तुम्हाला सांगते, तिचं नाव खूप छान ठेवले, मला तर खूप मनापासून आवडलं आहे. तर तुम्हाला आवडलं का नक्की मला कमेंट करून सांगा. गोजीरं बाळ, घरामध्ये आनंदाची झाली बरसात. बारशीचा सोहळा जमला, नातलगांचा मोठा थाट. गोड गाणी, हास्यकल्लोळ, मंगलमय तो क्षण खास. नव्या जीवनाच्या सुरुवातीला लाभो आनंदाचा
मावशी खाली बस, मावशी खाली बस. लाव तू पण हात.
वरती पकड तिला.
Wow wow wow. Video video काढ.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ.
टाळ्या.
नाही कळालं आम्हाला.
अरे कळालं, पण टाळ्या तर वाजवा.
स्मरणिका.
बोलली मी. काय बोलली?
स्मरणिका बोलते, काय लिहिलंय?
इंग्लिशमध्ये ना.
काय लिहिलंय? स्मरणिका.
बाबांनी आल्यापासून बघितलं, दाखवलंच कोणी. आता शिकतो समजलं काय बघ फोन.
करा दोन्ही चालू.
माझे नाव स्मरणिका. आता स्मरणिका ह्या नावाने तिची ओळख होणार आहे. तिथे पप्पांबरोबर खूप छान खेळत होती. पप्पांना आता छान ओळखते माझ्या. तर सुंदर असा कार्यक्रम झाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.